सेवा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून बोलता बोलता काही चूक झाली असेल, स्वभाव गुणधर्म या ठिकाणी असा मोठा गोड असा पवित्र कार्यक्रम या ठिकाणी त्या नांगरे परिवाराने केला. आमचे हरिभक्त बापूराव महाराज, बापूराव, आता तुम्ही दोघं दोघं म्हणल्यानंतर काय तालुका काय इकत घेता का काय? पहिला एकटा वाजित होता, आता दोघं जण बापले भिडल्यावर काय आहे? जमिनी बिमिनी आपल्या सांभाळून ठेवा बरं का, काय अवघड अवघड असं कोणाचा भाग सोडून द्या. छानपैकी असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. हो, म्हणून या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर असतं, पण बोलणं थांबवणं गरजेचं असतं. विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले लेकुरे देवा पुढे उत्तर करा क्षमा महाराज तुम्ही. नाही उच्चारिला ते कारण्या करा क्षमा महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा पायापैकी करा क्षमा महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव
तुकाराम, देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव
तुकाराम, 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 तुकाराम. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की
जय. टाळकरी खाली बसा 2 मिनिटं, जास्त काही वेळ घेणार नाही. वा क्या बात है. कुळकन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुम्हा आम्हाला हेवा वाटेलच, पण माझ्या भगवंताला सुद्धा हेवा वाटेल असं मार्मिक चिंतन केलं. कारण इंसान होना तो भाग्य की बात है, इंसान होना तो भाग्य की बात है, लेकिन आप जैसा कीर्तनकार और ऐसा गायनाचार्य और ऐसा मृदंगाचार्य होना सौभाग्य की बात है, सौभाग्य की बात है. टाळ्या वाजवा सर्वांनी. Big hand everyone. टाळ्या माझ्यासाठी वाजवायच्या नाही, टाळ्या हे बालगोपाल खऱ्या खऱ्या अर्थाने एक संतांचे प्रतिनिधी आज आपल्याला लाभलेले आहेत. गोड अशी मार्मिक सेवा केली. आता बोलण्यासारखं भरपूर आहे. खऱ्या अर्थाने केरू मामा यांच्या हा सुख सोहळ्यासाठी आपण जमलेले सर्वच ऋणानुबंध नातेवाईक आणि खऱ्या अर्थाने त्यांनी आयुष्यभर वनरक्षणाची, वृक्षाची सेवा केली आणि खऱ्या अर्थाने त्यांचं एक प्रतीक, एक आनंदाचं प्रतीक म्हणून आपण येथे एक केळीचं झाड लावणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने कीर्तनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जीवनाचं परिवर्तन घडलं पाहिजे, कारण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आणि आपल्या ह्या नामयज्ञ सोहळ्यानिमित्त काही पवित्र तुळशीच्या माळ, विशेष करून युवा मित्रमंडळ, महिला मंडळी सर्वांना विनंती, ज्यांना कोणाला कीर्तनाच्या माध्यमातून आपल्या जीवनाचं परिवर्तन घडवायचं असेल, कीर्तन नुसतं श्रवण करून चालणार नाही, तर आपल्या जीवनाचं काहीतरी परिवर्तन, कारण गळ्यात कितीही पवित्र तुळशी, पवित्र आपल्या गळ्यात कितीही सोनं घाला, तुम्हाला अहंकार आल्याशिवाय राहणार नाही. पण माझी पांडुरंग परमात्म्याची पवित्र तुळशीची माळ परिधान केल्यावर तुमचा अहंकार गेल्याशिवाय राहणार नाही. कारण माणूस मात्र माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे सोन्याच्या मर्यादित राहतं. माणसाने असलं तर परिसाप्रमाणे असावं, कारण लोखंडाचंही सोनं करण्याची ताकद परिसामध्ये असते. तसे जीवन आपले मामा जगले, त्यांचे सर्वच कुटुंबीय, खऱ्या अर्थाने सर्वांचंच वर्णन करणं मी चुकीचं ठरेल. 13व्या अध्यायात माझ्या ज्ञानोबारायाने वर्णन केले माणसाने असावं कसं. सर्वांचा स्वभाव सांगायचं म्हणजे साच आणि मवाळ, मिथुन जैसे रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतावाणी मधुरवाणी असणारे सर्वच नातेवाईक, ऋणानुबंध आणि वारकरी संप्रदायाचे पाईक, आपल्या सर्वच उपस्थित सर्वांच्याच वतीनं आपल्या ह्या मामांना यांच्या हातून खऱ्या अर्थाने गोड अशी सेवा, 31 वर्ष त्यांनी सेवा केली, पण इथून पुढे सुद्धा अशी वारकरी संप्रदायाची सेवा त्यांच्या हातून घडो अशी पांडुरंग परमात्मा आणि आपल्याच कर्जत तालुक्यातील ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा आणि कुळधरांची अस्मिता जगदंबाचरणी आपण सर्वांच्याच वतीनं प्रार्थना करू की अशीच त्यांच्या हातून साधू संतांची आपल्या हे श्री क्षेत्र सुपे गावाची अशीच त्यांच्या हातून सेवा घडो. कारण सर्वात श्रेष्ठ दान कोणतं असेल तर ज्ञानदान, अन्नदान, कांचनदान. गोड असा त्रिवेणी संगम आज लाभलेला आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वरुण राजाचा काही भरवसा नाही. त्याच्यामुळे मला खऱ्या अर्थाने बोलण्याची सुवर्ण संधी दिली आणि आपण येथे झाड लावणार आहोत. जसं झाड वाढत तसे एक महाराजांनी मगाशी झाडाचं महत्व सांगितलं आपल्या रसाळवाणीतून. कोविडच्या महामारीत पाहिलं ना आपण, लाखो रुपये देऊन सुद्धा आपल्याला ऑक्सिजन भेटत नव्हता आणि ऑक्सिजन देण्याचं काम हे झाड करतं. त्या अनुषंगाने आपण येथे कुठेतरी झाड लावणार आहोत. म्हणजे हे आपल्या आजच्या ह्या कीर्तनाची एक आठवण आपल्याला कायम स्मरणात राहील. नवे नवे झाड तुम्हा आम्हाला सावली देतं, फुले देतं, फळं देतं. नवे नवे तुम्हा आम्हाला जीवन जगण्यासाठी ऑक्सिजन देण्याचं काम खऱ्या अर्थाने हे झाड करतं. आणि गोड असा परिसर आहे, कारण पवित्र ते कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेते. आता खऱ्या अर्थाने पवित्र ठिकाण झालेलं आहे. त्या अनुषंगाने सर्वच उपस्थित नातेवाईक सर्वांना विनंती. आणि यानंतर आदरणीय आपल्या गावचं वैभव हरिभक्त परायण हनुमानजी महाराज, महाराजांना विनंती, पुढची रूपरेषा सांगावी. हनुमानजी महाराज चव्हाण.
हॅलो, ते विको कमी करा होतं पहिला. सद्गुरू गोदड महाराज, ब्रह्मचैतन्य आत्माराम गिरी बाबा महाराज त्यांच्या पावन आणि पुण्यमय भूमीमध्ये जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी सांगितलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. जगद्गुरु तुकोबारायाने वृक्षांना सोयरे असं म्हटलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज ज्यांचा सेवानिवृत्त गौरव सोहळा कार्यक्रम आहे, असे आमचे गावचे सुपुत्र माननीय श्री केरोचंद्र भा नांगरे उर्फ अगदी लहानापासून थोरापर्यंत सर्वांचेच मामा, सर्वांचे मामा, अगदी घरातील मुलांपासून सर्वांचे असणारे आवडते मामा आणि त्यांचा हा असणारा हा जीवन गौरव कार्यक्रम त्यांनी आपल्या जीवनामध्ये शासकीय सेवेमध्ये सलग 31 वर्षे सेवा केली. आणि ना मामा बाबतीचं बोलायचं झालं तर खरोखर महाराज या ठिकाणी मामांचा स्वभाव म्हणजे त्यांचा जीवनपट जर म्हटलं या ठिकाणी तर निश्चित जे आपले अधिकारी असतील, आपल्या वयाने आपल्यापेक्षा खूप जरी लहान असले तरी प्रत्येक अधिकाऱ्याविषयी आदर हे मामांचं या ठिकाणी निश्चित जीवनात एक मोठं गौरव आहे. आणि म्हणून हा असणारा गौरव सोहळा कोणाच्याही नशिबात, कोणाच्याही प्रारब्धात नसतो. महाराजांनी आता सांगितलंय, अतिशय सुज्ञ असा परिवार, या परिवारामध्ये देशाची सेवा करणारा एक नवयुवक अतिशय काबाड कष्ट करून प्रामाणिकपणे कर्तव्यदक्षपणे या ठिकाणी तो सुद्धा सेवा करत आहे. ज्या पद्धतीने मामांनी या ठिकाणी आपली सेवा केली त्याच पद्धतीने त्यांचा हा सेवा करा सेवेचा त्यांचा धर्म आहे. एवढेच नव्हे, आमच्या असणाऱ्या मामी या सुद्धा हाडामासाच्या वारकरी आहेत. कुठलीही वारी या ठिकाणी ते चुकू देत नाहीत, हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. असा असणारा हा आमचा मामांचा परिवार आहे आणि म्हणून या ठिकाणी आजचा त्यांचा हा जीवन गौरव कृतज्ञ सोहळा कार्यक्रम आहे. आणि विशेष महाराज, शासकीय सेवेमध्ये 31 वर्षे पूर्ण केले याबद्दल नवल नाही, पण योग असा आहे की मामांच्या आज 61 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यांची 61 सुद्धा या ठिकाणी साजरी होत आहे. सर्वांनी याबद्दल मामांना धन्यवाद यासाठी टाळ्या वाजवा. हा, आणि म्हणून असा असणार आमचा मामांचा या ठिकाणी मी सुपा ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या भजनी मंडळाच्या वतीने, वारकरी संप्रदायाच्या वतीने मामांना या ठिकाणी पुढील भावी आयुष्यासाठी त्यांनी आतापर्यंत स्वामींचीच सेवा केली, इथून पुढच्या आयुष्यामध्ये सुद्धा स्वामींचीच सेवा करावा अशी भगवंत चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी पुढील भावी आयुष्यासाठी मामांना लाख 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 वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवर्य आदरणीय श्रद्धेय गोविंद महाराज शिंदे यांच्या वतीने प्रथमतः मी मामांना अल्पशिक्षा या ठिकाणी आणलेली आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करावा अशी नम्रतेची विनंती करतो.
या मामा या समोर आणि महाराजांच्या हस्ते मामांचा सन्मान होत आहे. त्यांनी त्या वृक्षाचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठाकडे यायचे. या मामा या समोर या. आदरणीय हरिभक्त परायण महाराजांना विनंती, मामांचा सन्मान करायचा आहे. एक वृक्ष देऊन खऱ्या अर्थाने मामांचा एक गोड असा कौतुक करण्यासारखा सोहळा आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी, मामासाठी टाळ्या वाजवा. आयुष्यभर त्यांनी झाडाची सेवा केली. आज खऱ्या अर्थाने तो मामाच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, कारण हे एक आनंदाचं प्रतीक असं असणार हे झाड आपल्याला मामांच्या प्रांगणामध्ये लावायचं आहे. काढा फोटो काढा माऊली. धन्यवाद महाराज.
यानंतर दोन शब्दामध्ये आपल्या सर्व परिसराचा असणारा वैभव रघु आबा काळदाते या ठिकाणी आपण मामांसाठी कृतज्ञता व्यक्त करतील.
अरे अक्षय, त्या माईकचा इको कमी करायला का?